अशी कथा ही जुनी पुराणी ग, रामलिंगाच्या ठिकाणी ग, तिथं हाय बाई सीताची न्हाणी ग, तिथलं आटत नाही पाणी ग, तिथलं बस्तान आईच्या हातीन. जितबाई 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 बाय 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 जितबाई बाय बाय जित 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 जितबाई जितबाई जितबाई. हा साऊंड हो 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 हो. Hello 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 hello. असा महादेव मोठा जतीन त्याची अर्धांगी पार्वती, असा महादेव मोठा जतीन त्याची अर्धांगी पार्वती, तिथं येरमाळ्याची वतीन यर तिचं येरमाळ्याची सतीन बाई येडू डोंगरावर नांदती, तिचं येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती. हा असा महादेव मोठा जतीन त्याची अर्धांगी पार्वती, महादेव मोठा जतीन त्याची अर्धांगी पार्वती, तिचं येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती, येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती.
येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती, येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
आवी कुठे? आवी आवी कुठे? आवीला बोलवा. मला साऊंड येईना, मजा येईना मला, थोडं मला लाऊड पाहिजे. नुसता हात लावू नका प्लीज, आणि शिट्टी पण मारू नका, थोडंसं प्रॉपर द्या, लावून प्रॉपर द्या. तिथला राखणीचा ताबा तैनात हनुमान उभा ग. सगळा बॅलन्स हल्लाय, रिदमचा आवाज आहे ना आतमध्ये. बाहेर तुम्ही चांगला दिलाय पण फक्त आतमध्ये द्या प्लीज. काय होतं सगळं आम्हाला वाट लागते, मला ऐकायला आलं पाहिजे, मला रिदम ऐकायला येत नाही काय नाही. ते पोरगर आमचं एकटंच तुम्हाला सांगितलं त्याला बॅलन्स करा, बाकीचं काय नाही. सगळ्यांना थोडं थोडं व्यवस्थित वरती द्या. तिथला राखणीचा ताबा तैनात हनुमान उभा ग. जागृत असतो भैरव बाग, कपटी वैऱ्याला नाही मोबाग. नाही चालत कुणाच अति, त्याची बदली ती मती, तिचे येरमाळ्याची सतीन येडू डोंगरावर नांदती, येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती, तिचं येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.